बघा, समर्थ आपल्याला म्हणतात की आपल्या आयुष्यातील दुःख कमी व्हावं जर आपल्याला असं वाटत असेल तर आपल्याला पाच नियमाचं काटेकोरपणे पालन करता आलं पाहिजे. तर बघा म्हणले समर्थ, आपल्या आयुष्यातील जे काही दुःख आहे त्या दुःखाचा नाश व्हावा किंवा त्या दुःखाचा अंत व्हावा किंवा ते दुःख कमी व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला पाच नियमाचं पा-, का-, काटेकोरपणे पालन करता आलं पाहिजे. आता बघा ते पाच नियम तर कोणते, तर नेहमी आपल्या मनाला शांत ठेवता आलं पाहिजे. आणि बघा जास्त विचार करायचा आपल्याला सोडून देता आलं पाहिजे. आपण जास्त विचार करतो त्यामुळे आपल्या मनाला त्रास होतो. ज्या गोष्टींचा, ज्या गोष्टींचा उपयोग, उपयोगही नसतो त्याचा आपण जास्त विचार करतो आणि त्यामुळे आपल्या देहावर त्याचा वाईट परिणाम होतो. आपल्याला त्यामुळे आजारही, आजारही आपल्याला होऊ शकतात. म्हणून समर्थ म्हणतात की जास्त विचार करायचे सोडून द्या. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांकडून अपेक्षा करायची सोडून द्या. अपेक्षा आपण करतो त्यामुळेही आपल्याला खूप त्रास होतो, खूप दुःख होतं. त्यामुळे समर्थ म्हणतात की अपेक्षा ही कोणाकडूनही ठेवू नका. आता तिसरं गोष्ट म्हणजे प्रत्येक व्यक्तीला माफ करायला शिका. आपण तीच एखादी व्यक्ती आपल्याला रागाने बोलते किंवा, अ, आपला तिने अपमान केलेला असतो, मग तेच आपण लक्षात ठेवतो आणि तेच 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 विचार आपल्या मनामध्ये सतत येत राहतात आणि त्यामुळे आपण जो वर्तमान काळामध्ये जीवन जगतो तेही आनंदाने आपण जगत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीला माफ करायला शिका. आता चौथं म्हणजे चौथं म्हणजे दुसरे दुसऱ्याने जरी आपला अपमान केला किंवा आपल्याला रागाने जरी बोललं तरी म्हणले समर्थ ते राग अपमान जास्त आपल्या मनामध्ये कोरून ठेवू नका, सोडून द्यायला शिका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि पाचवं म्हणजे भूतकाळ आणि भविष्याचा विचार न करता आपल्याला वर्तमान काळामध्ये जगता आलं पाहिजे. वर्तमान काळामध्ये मी आनंदी जीवन कशी जगू शकते याचा आपण जास्त विचार केला तर आपल्याला दुःख हे होणार नाही, दुःख हे आपलं कमी होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, आपण नेहमी आपण नेहमी मला <clears throat> इतरांनी असंच का बोललं, तसंच का बोललं याचा विचार करतो, त्याच्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो. आणि बघा ज्या गोष्टीचा ज्या गोष्टीचा उपयोग आहे त्याचा विचार आपण कमी करतो आणि ज्या गोष्टीचा काहीच उपयोग नाही त्याचा मात्र आपण भरपूर विचार करतो. एक नाही तर जवळजवळ हजार दोन हजार विचार आपल्याला दिवसभरात येतात. ज्यावेळेस आपण झोपतो त्यावेळेसच आपल्याला आठ तास तेवढं सुख प्राप्त होतं, नाहीतर उठल्यापासून जे विचार चालू ते झोपेपर्यंत आपल्या मनामध्ये असंख्य विचार चालू असतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की दुःख कमी व्हावं असं वाटत असेल तर ज्या गोष्टीचा उपयोगच नाही ते विचार उगाच करत बसू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. नेहमी आपल्या मनाला शांत ठेवता आलं पाहिजे आणि मनाला शांत ठेवण्यासाठी आपल्याला मनाचे दोनशे पाच श्लोक जर वेळ मिळाला तर आपल्याला वाचनही त्याचं करता आलं पाहिजे. त्या दोनशे पाच श्लोकामध्ये या जीवनाचा सर्व काही सार समर्थ रामदास स्वामींनी लिहून ठेवलेला आहे. बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले समर्थ, आता एखादं चुलीमध्ये एखादं लाकूड जळत असतं आणि मग समजा जर आपण ते जळलेलं लाकूड जर आपल्या हातामध्ये घेतलं तर काय होणार आहे, आपल्या हाताला पोहणार आहे, आपल्याला ते नको नकोसं वाटणार आहे, आपल्याला त्याचा त्रास होणार आहे. मग ज्यावेळेस ते जळालेलं लाकूड आपण खाली टाकतो त्यावेळेसच आपल्याला शांत वाटतं, त्यावेळेसच आपल्याला बरं वाटतं. आता विवेकातून घ्या, त्या लाकडाकडे जाऊ नका, आपल्या मनाकडे, आपल्या आपल्या देहाकडे या. आपल्या मनाचंही तसंच आहे, ज्याचा आपल्याला उपयोग नाही, ज्या गोष्टी ज्या गोष्टीचा विचार केल्यामुळे आपल्याला त्रास होतो तो विचारच का करायचा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समजा आपण बाबीच्या झाडाकडे गेलो आणि आज काहीतरी कामानिमित्त आपण त्या बाबीच्या झाडाला हात लावला तर बघा त्या बाबीच्या झाडाचे काटे आपल्याला लागणार आहेत आणि त्यामुळे आपल्याला वेदना होणार आहेत, आपल्याला आपल्या हातातून रक्तही येऊ शकतं. मग ज्यावेळेस आपण त्या बाबीचा एखादा फाटा आपल्या हातातून सोडून देऊ त्यावेळेसच आपल्याला बरं वाटणार आहे. बघा म्हणले समर्थ, विवेकातून घ्या. आपल्या विचारांचंही तसंच आहे, ज्या वि-, ज्या विचारामुळे आपल्या मनाला त्रास होतो, काटे घुसल्यासारखे आपल्या मनाला वेदना होतात, आपलं कुठेही लक्ष लागत नाही, ते विचार करायचेच नाही, ते विचार सोडून द्यायचे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, थोडंसं पाणी असेल तर आपल्याला भीती वाटत नाही, पण जर समुद्रामध्ये गेलं किंवा नदीला जर पूर आला त्या ठिकाणी जर आपण गेलो तर त्यावेळेस आपल्याला त्या पाण्याची भीती वाटते. आता विवेकातून घ्या, तसंच आपल्या मनाचंही आहे, तसंच आपल्या विचारांचंही आहे. असंख्य विचार आल्यामुळे आपल्यामध्ये आपल्या मनामध्ये एक भीती निर्माण होते, आपण कमजोर होतो आणि त्याचा परिणाम त्याचा विपरीत परिणाम आपल्या देहावर होतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की दुःखाचा अंत व्हावा असं वाटत असेल, दुःख कमी व्हावं असं वाटत असेल तर या पाच नियमाचा आपल्याला काटेकोरपणे पालन करता आलं पाहिजे. आणि बघा म्हणले समर्थ, आपल्याला आठ विषय हे सोडून देता आलं पाहिजे. द्वेष, मत्सर, राग, तिरस्कार, अहंकार हे सगळे विषय आपल्याला सोडून देता आलं पाहिजे. याचा आपण जास्त वापर करतो आणि त्याच्यामुळे आपण आपले कर्म बांधले जातात आणि ते परत फेडण्यासाठी आपल्याला त्रास होतो म्हटले समर्थ. त्यामुळे इतरांचा आपल्याला इतरांना इतरांचा कोणत्याही प्रकारचे दुःख द्यायचं नाही, इतरांचा अपमान करायचा नाही, इतरांचा द्वेष, मत्सर, अहंकार करायचा नाही म्हटले समर्थ. रागामुळेही आपलं पाप भरपूर वाढतं. त्याच्यामुळे समर्थ म्हणतात की आठ विषयही आपल्याला सोडून देता आलं पाहिजे, तरच आपल्या आयुष्यामध्ये आपण, आपण <clears throat> आनंदी आणि सुखसमाधानकारक जीवन जगू असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दुःखाचा अंत व्हावा असं जर आपल्याला वाटत असेल तर या पाच नियमाचं आपल्याला पालन करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ आपल्याला छोटासा असा बोध देतात. समर्थ म्हणतात एक गरीब कुटुंब होतं आणि बघा त्यां-, ते भाड्याच्या खोलीमध्ये राहत होतं आणि त्यांच्या, त्यांच्या घरातील सर्वांचं स्वप्न होतं की एक नवीन घर आपलंही व्हावं स्वतःचं. म्हणून त्या कर्त्या कुटुंबातील पुरुषाने म्हणजे घरातील कमवणाऱ्या व्यक्तीने थोडी थोडी बचत करून एक सुंदर असं घर बांधलं होतं. खूप गरिबीतून त्यांनी ते घर बांधलं होतं. आणि बघा दोन तीन दिवसानंतरच ते राहायला जाणार होते, वास्तुक शांती सत्यनारायणही करणार होते. त्याच्या अगोदर त्यांनी सामान वगैरे शिफ्ट केलं होतं. आणि बघा राहायला जायच्या फक्त चार दिवसच बाकी होते तोपर्यंत त्यांच्या घराला आग लागली. पण आजूबाजूचे बघा, आजूबाजूचे सगळे त्याला म्हणू लागले, अरे बघ तू कष्टाने घर बांधलं पण घर हे घराला आग लागली आणि घरातील सर्व सामान जळून खाक झालं, तू एवढे कष्ट घेतलं, एवढे मेहनत केली आणि त्याचा काहीच उपयोग झाला नाही, असं सर्वजण त्याला म्हणू लागले. पण तो मात्र आनंदित होता आणि तो मात्र हसत हसत सर्वांना सांगत होता, जे काही झालं ते छान झालं, जे काही झालं ते छान झालं. पण बाकीच्यांना काहीच पटेना. बाकीचे सर्वजण म्हणायला लागले, अरे तू तर दुःखी व्हायला पाहिजे, कारण तू एवढ्या कष्टाने घर बांधलं होतं, सगळं सामान शिफ्ट केलं होतं, चार दिवसांनी तुम्ही राहायला जाणार होता, पण सर्व काही तुमचं नुकसानच झालं. त्यावेळेस बघा त्या घरातल्या मालकाने खूप छान उत्तर दिलं. तो म्हणाला की परमेश्वराने, परब्रह्माने जे काही केलं ते छानच केलं. परब्रह्म ईश्वर माझ्यावर खूप प्रेम करतो आणि त्याने त्याने घराला आग लावली ती बरंच झालं. आम्ही जर घरामध्ये राहायला गेलो असतो आणि जर आग लागली असती तर आम्ही सगळेजण जळून खाक झालो असतो, आमचा मृत्यू झाला असता. पण परब्रह्माने तसं केलं नाही. आम्ही घरात राहायला जायच्या अगोदरच ही घटना घडली, ती खूप बरं झालं आणि त्यामुळेच मी आनंदित आहे. आज जर माझी पूर्ण फॅमिली आम्ही राहायला गेलो असतो, माझ्या पत्नीला, माझ्या मुलाला, माझ्या मुलीला काय झालं असतं तर मी हे दुःख सहन करू शकलो नसतो. हे सामान काय मी अजून कष्ट करून खरेदी करू शकतो, पण माझे जर पत्नी, माझा जर मुलगा, माझा जर मुलगी या आयुष्यातून जर निघून गेले असते तर मी कोट कोटी काय करोडो रुपये जरी दिले असते तरी मला ते परत मिळाले नसते. त्यामुळेच मी आनंदित आहे. बघा या बोधाचा अर्थ समर्थ सांगतात की आयुष्यात ज्या काही घटना घडतात त्या चांगल्यासाठीच घडत असतात. आपण फक्त वाईट दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतो. जर चांगल्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं तर खरंच आपल्याला वाटेल की जी घटना घडली होती आयुष्यात ती खरंच आपल्या आयुष्यात चांगल्यासाठीच घडली आहे असं आपल्याला नक्कीच वाटेल. बघा या बोधाचा अर्थ समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दुःखाचा अंत व्हावा किंवा दुःख कमी व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर या पाच नियमाचा आपल्याला काटेकोरपणे पालन केलं तर खरंच आपल्याला दुःख कमी होईल, आपलं दुःख कमी होईल आणि आपल्याला आनंदी आनंद मिळेल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.